मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सकाळी उठावेसे वाटते पण इच्छा होत नाही. आपण प्रयत्न करून बघतो पण सकाळी उठणे हे जमतच नाही. खूप सारे प्रयत्न याबाबतीत आपले होऊन जातात पण इच्छा असूनही मन आणि शरीर त्यासाठी तयार होत नाही. मित्रांनो, आपल्याही संदर्भात असेच घडून येत असेल. सकाळी उठण्याची इच्छा आहे पण उठू शकत नाही. म्हणजेच आपण जर या सवयीला वाईट समजत असू, ही आपल्याला सवय चांगली करायची आहे तर काय करावे हा महत्त्वाचा प्रश्न आणि त्यावरील उपाय आपल्या नजरेत येतो, आपल्या मनात येतो. तर मित्रांनो, यासाठी आपण उपाय करू शकतो. मित्रांनो, यासाठी आपण अतिशय हळूहळू प्रयत्न करू शकतो. मित्रांनो, सात वाजता उठण्याची आपल्याला सवय आहे. सातच्या आधी आपले उठणेच होत नाही. तर मित्रांनो, सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी आपण उठायचे आहे आणि हा पहिला दिवस आहे. मित्रांनो, जेव्हाही आपण सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी उठतो तर फारसा फरक आपल्याला वाटत नाही. दुसऱ्या दिवशी आपण छोटासा प्रयत्न करू शकतो, तो म्हणजे सहा वाजून पन्नास मिनिटांनी उठण्याचा. त्यानंतर तिसऱ्या दिवसाला आपण प्रयत्न करू शकतो सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी उठण्याचा. हा जास्त फरक नाही होणार. असा हा हळूहळू जर आपण प्रयत्न करत गेलो, छोटी छोटी सवय आणि त्याची सुरुवात जर आपण करत गेलो तर नक्कीच या सवयीपासून आपण निश्चितच चांगल्या पद्धतीने उपाय करू शकतो. मित्रांनो, प्रत्यक्षात हा उपाय करून बघा. जर हळूहळू आपण जर या सवयीवर मात करू शकलो तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने आपण काम करू शकू. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा उपाय आहे आणि खरंच आपल्या जीवनामध्ये हा लाभकारी ठरेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.